पण कालची जी काही महायुतीची सभा झाली आणि त्या सभेमध्ये काही शहरातील मुद्दे सांगितले गेले. कायमच महायुतीच्या या सभेमध्ये खोटं बोल पण रेटून बोल आणि या शहरातील जनतेची दिशाभूल केली जाते खोटं बोलून. तर ही जनतेला खरी वस्तुस्थिती आणि तुमच्या सर्व पत्रकार मित्रांना खरी वस्तुस्थिती काय आहे ही समजावी म्हणून आजच्या या ठिकाणी आपण ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तसं पाहायला गेलं तर 1991 सालापासून ज्या टायमाला डॉक्टर तांबे साहेब या नगर परिषदेत नगराध्यक्ष झाले, त्यापूर्वीची परिस्थिती ही तर आपल्या सर्वांना माहिती होती काय आहे. या संगमनेर शहरामध्ये 8-8, 10-10 फूट खोल खड्ड्यांमधून पाणी भरल्या जायचं. संगमनेरामध्ये लवकर कोणाचे लग्न जमत नसायचं, पोरगी देत नसायचं, का तर पाणी हा 8-8, 10-10 फूट खोल खड्ड्यातून भरलं जात असेल. पण त्या ज्या टायमाला डॉक्टर तांबे 91 साली नगराध्यक्ष झाले, त्यानंतर त्यांनी पहिल्यांदा संगमनेर शहरात प्रवरा नदी येथे भूमिगत बंधाऱ्याचा प्रयोग केला व त्या काळात काही प्रमाणात परिस्थिती पाण्याची सुधरवली. त्यानंतर नवीन विहिरी असेल, जॅकवेल असेल, असं सातत्याने जे काही काँग्रेस पक्षाचे नगरसेवक नगराध्यक्ष झाले त्यांनी हे सातत्याने प्रयत्न केले. 91च्या काळामध्ये सन 1992-93मध्ये त्या काळात पहिला डॉक्टर साहेबांनी फिल्टर प्लांट या संगमनेर शहरात बसवला व संगमनेर शहरासाठी फिल्टर पाणी शहराला देण्यासाठी चालू केले. त्यानंतरच्या काळात आम्ही पाणी पुरवठा सभापती असताना 2014-15मध्ये त्या फिल्टर प्लांटचे अत्याधुनिक रिनोव्हेशन करून शहराला फिल्टर पाणी आम्ही दिलेलं आहे. पण हे विरोधकांचं कायमच असं असतं का खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं. आता यापुढील माहिती आपल्याला नवीन याच्या संदर्भात किशोर भाऊ पवार पण
काल जे आरोप झाले का फिल्टर प्लांट संगमनेरला शुद्ध पाणी नाही आहे, तर यावर आपलं काय म्हणणं आहे?
हे साफ खोटं आहे. शहरातील जनता सुजाण आहे, त्यांना सर्व समजतं आहे. आपला संगमनेर शहरातील जो 13 MLDचा फिल्टर प्लांट आहे तो व्यवस्थित चालू आहे. त्याच्यावर क्लोरीन गॅसचा जो प्रयोग असेल, तुरटीचा प्रयोग असेल, हा सर्व प्रयोग करून तो फिल्टर प्लांट चालू आहे, सुस्थितीत आहे. तुम्ही जर सर्व पत्रकार बंधू हे जर फिल्टर प्लांटवर गेले तर ज्या टायमाला आम्ही पाणी पुरवठा सभापती होतो त्यातले आपले काही पत्रकार तिथं आले होते, त्या टायमाला त्यांनी सगळा फिल्टर प्लांट बघितला होता कशा पद्धतीने तो चालतोय. आजही तो व्यवस्थित चालू आहे.
आमदार एकनाथ शिंदे साहेबांनीच मंजुरी दिलेली आहे. त्याची प्रशासकीय मान्यता
म्हणजे फिल्टर प्लांट ऑलरेडी आहे.
नाही, मंजूर झालेला आहे.
फिल्टर प्लांट आहे ऑलरेडी आणि
आणि त्याचं ऑलरेडी टेंडर पण झालेलं आहे.
नवीन नवीन मंजूर पण झालं.
हो, मंजूर झालं 2021 सालीच.
टेंडर
हे महाविकास आघाडीचं सरकार असताना आदरणीय थोरात साहेबांनी ते मंजूर करून घेतलं आणि तत्कालीन नगरविकास मंत्री हे नामदार एकनाथ शिंदे साहेबच होते.
हा फिल्टर प्लॅनचा झाला, मात्र त्यांनी नगरपालिकेच्या पूर्ण कारभाराची चौकशी करावी, त्याचा भ्रष्टाचार झाला असा आरोप केला गेला.
हे अनेक वेळा आरोप करण्यात आले. आदरणीय सभागृहामध्ये भाजपचे, शिवसेनेचे ज्येष्ठ सहकारी आमच्याबरोबर काम केले, त्यांना पण माहीत आहे कारभार कसा चालला. असा कोणताही कुठे भ्रष्टाचार झालेला नाही.
अगोदर काही चर्चा झाली का?